मंडळी, आपल्या उत्तर हिंदुस्थानी संगीतात ध्रुपद, धमार, ख्याल, होरी, चैती, ठुमरी याबरोबरच चतरंग हाही एक गीत प्रकार आहे. थोडक्यात सांगायचं तर चार संगीत गान प्रकारांचा हा एक समूह आहे. आपल्या समृद्ध शास्त्रीय संगीतात वैविध्यानं नटलेला चतरंग हा जो प्रकार आहे तो हल्ली सहसा गायला जात नाही, परंतु आज आसावरी तो आवर्जून गाणार आहे. रसिका हो, चतरंगामध्ये काय आहे? यात सरगम आहे, तराणा आहे, शब्द आहेत आणि तबल्याचे बोलही आहेत. आसावरीच्या गुरु विदुषी मंजिरीताई असणारे केळकर यांनी बांधलेला हा चतरंग आसावरीनी आज आपल्याला ऐकवावा अशी मी तिला विनंती करतोय. राग आहेत यमन, केदार, भैरव, सारंग, बागेश्री आणि मालकंस. या साऱ्यांनी सजलेला देखणा सुगंधी असा हा पुष्पगुच्छ. विविधतेत एकता यापेक्षा याचं दुसरं उत्तम उदाहरण कुठलं? आसावरी.
तानो ना तदानो दीम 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 तदरे तारे दानी दीम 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 तदरे तारे दानी दी तानो तानो ना तदानो ओ दानी दानी तदानी दानी ओ दानी दानी तदानी दानी ओ दानी दानी आ ओ दानी आ ओ दानी दानी आ ओ दानी दानी तदानी दानी तदियनरे तनदरे ना तन तदानी तदियनरे तनदरे ना तन तदानी. आवो सब मिल गावो गावो बजावो, आवो सब मिल गावो गावो बजावो, भैरव के सुरन संग आनंद मनावो, भैरव के सुरन संग आनंद मनावो. आवो सब मिल गावो गावो बजावो, आवो सब मिल गावो गावो बजावो. रे म प नि म प नि सा रे म रे नि सा, रे म प नि म प नि सा रे म रे नि सा, सा नि प नि प म रे नि प म प रे नि सा, सा नि प नि प म रे नि प म प रे नि सा, रे म प नि म प नि सा रे म रे नि सा, रे म प नि म प नि सा रे म रे नि सा. देरे ना दी दिया ना रे तन देरे ना दी तो, देरे ना दी तदिया ना रे तन देरे ना दी तो, तदिया ना रे तदिया ना रे तारे तारे दा, तदिया ना रे तदिया ना रे तारे तारे दा, देरे ना दी तदिया ना रे तन देरे ना दी तो, देरे ना दी.
धा किट तक धुम किट तक धेता तिटक तक दिगन धा किट तक धुम किट तक धेता तिटक तक दिगन धा किट तक धुम किट तक धेता तिटक तक दिगन भजत ताल घन मृदंग धिमि किट तक धा तक धा। नदीं तदियनारे तन देरे नादीं तो तदियनारे तदियनारे तारे तारे धा किट तक धुम किट तक धेता तिटक तक दिगन धा किट तक धुम किट तक धेता तिटक तक दिगन भजत ताल घन मृदंग धिमि किट तक धा तक भजत ताल घन मृदंग धिमि किट तक धा तक तानो तानो ना तदानी तानो तानो ना ना ना.